ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवार, माघ मास शुक्ल पक्ष प्रतिपदा, धनिष्ठा नक्षत्र, वरिया योग आणि किंस्तुघ्न कर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आपल्याला आर्थिक नियोजन करता येईल. आर्थिक संकटे जे आले ते सुद्धा दूर होतील, लाभ होईल. वृषभ राशी, मनाप्रमाणे इच्छा पूर्ण होईल. दैवी उपासना वाढवा, नक्कीच लाभ होईल. मिथुन राशी, वाहन सुख लाभेल. मनातील इच्छा पूर्ण होतील. एखादी जर नवीन गाडी वगैरे घ्यायची आपली इच्छा होतील, त्या सुमारे त्याच्यानुसार असलेली जी कामं, ज्या अडचणी होत्या त्या अशा कामांना चालना मिळेल. कर्क राशी, गर्दीच्या ठिकाणी मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, सावध राहा, सावध राहा. सिंह राशी, आरोग्यातील हलगर्जीपणा कदाचित आपल्याला नुकसानदायी ठरू शकतो. जर आपल्याला पथ्य पाणी सुरू असेल तर नक्की पाळा. कन्या राशी, कर्ज घेणे देणे संबंधित आपले जे काही जुने व्यवहार होतील ते व्यवहार आज पूर्ण होतील, त्यातून आपल्याला लाभ सुद्धा होईल. तूळ राशी, शिक्षणासंबंधित येणाऱ्या अडचणी आज दूर होतील. गुरूंची उत्तम कृपा लाभेल, शिक्षण पूर्ण होईल. वृश्चिक राशी, गृहकलेश वाढू शकतो, शब्द जपून वापरा, संयमी राहा. धनुराशी, महत्वाचे निर्णय व कठोर भूमिका आज आपल्याला घ्यावी लागू शकते. मकर राशी, मौल्यवान वस्तू जपून वापरा, हलगर्जीपणामुळे कदाचित आज मोठे नुकसान होऊ शकते, घाई गडबड करू नका. कुंभ राशी, आळसपणामुळे कदाचित आज आपले मोठे नुकसान होऊ शकते, त्यामुळे आळस टाका आणि कामाला लागा. मीन राशी, वास्तू संबंधित नवीन प्रश्न कदाचित आज उपस्थित होतील, चिंता वाढेल. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.